नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की रयत शिक्षण संस्थेच्या मार्फत क्लरिकल पदासाठी म्हणजे क्लर्क या पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. पात्रता का असेल, त्यानंतर फॉर्म कशा पद्धतीने तुम्ही फिलअप करणार, जॉब लोकेशन का असेल, फीस पेमेंट का असेल आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की तुम्हाला कशा पद्धतीने तुमची निवड केली जाणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, रयत शिक्षण संस्था साताराच्या वतीने हेड ऑफिस आहे कर्मवीर परिसर सातारा. तर या ठिकाणी पहा, जे तुमचा जॉब लोकेशन असेल तो पहिला आहे साताराच, म्हणजे साताऱ्यालाच तुमचा या ठिकाणी जॉब असणार आहे. या ठिकाणी हेड ऑफिसला तुमचा जॉब असेल. तर पदाचं नाव आहे ज्युनियर क्लर्क म्हणजे ऑडिट या पदासाठी तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. तर मित्रांनो, कर्मवीर भाऊराव संस्था जी आहे किंवा रयत संस्था आहे ती तुम्हाला माहीतच असेल. तर रयत संस्थेची स्थापना 1919ला झाली. तर यांची स्थापना केली आहे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी संस्थेची स्थापना केली. सध्या या संस्थेमध्ये 12,000 प्लस एम्प्लॉई आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रातील एकूण 15 डिस्ट्रिक्टमध्ये या संस्था आहेत. तरी पण तुम्हाला हा जॉब लोकेशन जो असेल तर तुमचा जॉब लोकेशन फक्त साताऱ्यामध्ये असणार आहे. त्यानंतर 15 जिल्ह्यामध्ये आणि जर महाराष्ट्राच्या बाहेर विचार केलं तर महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटकमध्ये सुद्धा या ठिकाणी संस्था आहेत. तर या संस्थेमध्ये क्लरिकल पदासंदर्भातच्या जाहिराती किंवा जाहिरात प्रकाशित झाली. तर या ठिकाणी पहा, तर तुम्हाला जर डिजिग्नेशन पाहायचं असेल म्हणजे ज्युनियर क्लर्क या पदासाठीची ही जाहिरात असेल तर याचं पे स्केल काय असेल तर 4100 ते 20,200चा या ठिकाणी स्केल असेल आणि 1900 रुपयाचा तुमचा ग्रेड पे असेल, 1900 रुपयाचा ग्रेड पे असेल. आणि फर्स्ट जी पेमेंट असेल ज्यावेळेस तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर दिलं जाईल तर त्यावेळेस तुमची 14,920 रुपये तुमचं पेमेंट असेल आणि दर म्हणजे पर इयरला तुमचं 6% इन्क्रीमेंट असेल. म्हणजे जो तुमचं बेसिक स्केल असेल तर त्या बेसिक स्केलच्या म्हणजे 4100 ते 20,200चा जो स्केल असेल तर याच्या 20% 6% या ठिकाणी पर इयरला तुमचे पेमेंट वाढणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, सर्वात महत्त्वाचं एकूण पोस्ट किती आहे तर एकूण पोस्ट आहेत 16, म्हणजे एकूण 16 पदासाठीची ही पदभरतीची जाहिरात आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे त्या ठिकाणी पहा मित्रांनो, MCom तुमचं असलं पाहिजे, 55% किंवा त्यापेक्षा अधिक गुण आवश्यक आहे. म्हणजे जर तुमचं MCom जरी असेल तर MCOMमध्ये तुम्हाला 55% असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं इंग्लिश 40 आणि मराठी टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडं पाहिजे. त्यानंतर टॅली सर्टिफिकेटसुद्धा तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. टॅली सर्टिफिकेट पाहिजे, त्यानंतर इंग्लिश कम्युनिकेशन पाहिजे, त्यानंतर MS Excel असेल, MS power point असेल, हे सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी जमणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा, एक्सपिरियन्ससुद्धा रिक्वायर्ड आहे, म्हणजे तुम्हाला जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. जर 5 वर्षाचा जर एक्सपिरियन्स असेल, शासकीय, निमशासकीय शैक्षणिक संस्थेच्या ऑडिट कामाचा जर अनुभव असेल तर त्यांना जास्त प्राधान्य दिले जाईल. आणि एज क्रायटेरिया या ठिकाणी पहा, जर तुम्ही 40 वर्षापर्यंत जरी असाल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. 40 वर्षापेक्षा जर जास्त असेल तर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार नाही. त्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं पहा, तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. rayatrecruitment.com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ही जी लिंक असेल ती ही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून directly application form fill up करू शकता. आता त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्याची जी शेवटची तारीख आहे तर 30 सप्टेंबर 2024 आहे. 30 सप्टेंबर 2024पर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आपल्या मित्रापर्यंत जे MCom आहेत त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांना मदत होईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, आता जे सिलेक्शन प्रोसेस असेल तर त्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये त्या स्किल सेट रिक्वायरमेंट म्हणजे तुमच्याकडं कोणकोणत्या स्किल असणं गरजेचं आहे. तर पहिलं स्किल तुमच्याकडं असणं गरजेचं आहे टाईम मॅनेजमेंटचं, दुसरं आहे वर्क अंडर प्रोसेसचं किंवा लाँग आवर्स तुम्ही कशा पद्धतीने काम करू शकता, त्यानंतर अटेन्शन अकॉर्डिंग डिटेल्समध्ये, त्यानंतर MS Excel असेल, टॅली असेल, त्यानंतर ओपननेस इन कम्युनिकेशन असेल, त्यानंतर क्रिटिकल थिंकनेस असेल, त्यानंतर डाटा मॅनेजमेंट आणि क्रॉस चेकिंग असेल, त्यानंतर रेकॉर्ड किपिंग असेल आणि कम्युनिकेशन स्किल असेल. या 9 स्किलच्या माध्यमातून तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार. या 9 स्किलची तुमची टेस्ट घेतली जाईल. ॲक्च्युली त्या ठिकाणी तुमची टेस्ट घेतली जाईल. तुम्हाला MS Excel येते का, पॉवर पॉईंट येते का, त्यानंतर टॅली येते का, त्यानंतर रेकॉर्ड किपिंग कशा पद्धतीने तुम्ही करताय, त्यानंतर तुमचं सर्वात महत्त्वाचं टाईम मॅनेजमेंट तुम्ही कशा पद्धतीने करताय, एखादा क्रिटिकल कंडिशन जर आली तर त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये तुम्ही कशा पद्धतीने वर्क करताय आणि त्याच्यावर तुम्ही सोल्युशन कशा पद्धतीने करताय, या सर्व बाबी या ठिकाणी चेक केल्या जाणार आहेत आणि तशा प्रकारे तुमचं त्या ठिकाणी जॉईनिंग लेटर किंवा तुम्हाला तशा प्रकारे त्या ठिकाणी अपॉइंटमेंट केलं जाणार आहे. डेटा मॅनेजमेंट असेल, क्रॉस चेकिंग असेल, सर्वात महत्त्वाचं MS Excel असेल, ओपन कम्युनिकेशन असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. 16 पदासाठीची ही जाहिरात असेल. जे विद्यार्थी MCom आहेत, MCom 50 ते 55% प्राप्त त्यांना आहेत. त्यानंतर मराठी इंग्रजी 40 असेल, मराठी 30 असेल, टॅलीचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. 30 सप्टेंबर 2024 लास्ट तारीख आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा नक्की व्हिडिओ पोहोचा. धन्यवाद. Thank you.